नमस्कार मंडळी, मी अक्षया. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
डेली ब्लॉगचा आपला आजचा दुसरा दिवस आहे. मुली शाळेत गेल्या. शाळेत गेल्यानंतर घरातली आवरावर चालू झाली माझी. सगळी कपडे विस्कडून टाकलेले. आदल्या दिवशी त्यांनी कपड्याच्या घड्या घालून ठेवलेल्या, पण फक्त ते जे ऑर्गनायझर आहेत ना त्याच्यातल्याच कपड्याच्या घड्या घातलेल्या. आणि मोठ्या मुलीने सगळ्या पॅन्टी जेवढ्या काढल्या अंगातल्या पॅन्टी तेवढ्या त्या घरावरती टाकून दिलेल्या होत्या. ह्या घराचा कवर फाटलेला आहे माझा, त्याच्यामुळे मी ते काढून टाकलेलं आहे. वरच्या कप्प्यात गॅसवर पुसायचे कपडे, टोपल्यात टाकायचे कपडे आहेत, ती सगळी विस्कटलेली होती. ते ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थित भरून ठेवली. सगळी विस्कटलेली कपडे काढले आणि व्यवस्थित लावून ठेवली. तिने जुन्या पॅन्टी नव्या पॅन्टी सगळ्या एकत्र करून ठेवलेल्या आणि सगळ्या उलट्या काढून फेकून दिल्या त्या आणि त्या व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या. एकदम तासभर पण ती कपडे घालत नाही आणि काढते आणि आणून ठेवते. मग ती कपडे लावल्यानंतर मी बेड झाडला जरा, लईच बेडशीट खराब झालेलं होतं. गादी वगैरे झाडून झाल्यानंतर मी खालचं झाडून घेतलं, कारण मला बेडशीट टाकायचं होतं बेडवरती. खालचा कचरा परत बेडशीटवरती जाणार म्हणून म्हणलं आधी खालचं झाडून घ्यावं, म्हणून ते झाडून घेतलं. चिंतनला मी इथं 2 नंबरच्या मुलीचा माझ्या शर्ट घातलेला होता, एकदम गबाळगत दिसतोय. त्याला घातल्यावरती खूप आनंद झालता. त्याच्या आंघोळ राहिलेले आहे, त्यांनी खाल्ले पिल्ले. आता झाडून झाल्यावरती आणि फरशी पुसून झाल्यानंतर त्याला म्हणलं आंघोळ घालून घ्यावी. आता इथं माझं झाडून झालेलं आहे. आता मी उशांना कवर लावत आहे आणि मी बेडशीट पण लावत आहे. बेडशीट मी कशा पद्धतीने लावत आहे ते बघा तुम्ही. तुमचा 8-9 दिवस बेडशीट अजिबात हलणार नाही. तुम्ही ह्या पद्धतीने जर बेडशीट लावलं तर अजिबात ते हलत नाही, विस्कटत नाही. आता माझ्यात लहान मुलं आहेत, तर सारखे खेळणं चालूच असतं, उड्या मारणं चालूच असतं, तरी बेडशीट हे कसलंच हलत नाही. मी कशा पद्धतीने बेडशीट लावत आहे ते बघा तुम्ही. आणि या पद्धतीने तुम्ही लावलं तर तुमचं सुद्धा बेडशीट असं व्यवस्थित राहील. नाहीतर आपण 4-4 वेळा जरी बेडशीट नीट केलं तरी आहे असंच होतं. या आयडियाने अजिबात बेडशीट हलणार नाही तुमचं, जरूर करून बघा. आता इथं चिंतनने तेलखडू खेळायला घेतलेला आहे, तोच तो तोंडात घालणार, त्याच्यामुळे तो बाहेर मी फेकून दिला गॅलरीतून. इथं मी पूर्ण बेडशीट हातरून घेत आहे. सगळीकडून एकसारखं आपल्याला बेडशीट करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं आधी हातरून घ्यायचं बेडशीट आणि त्याच्यानंतर सगळ्या कडा आतमध्ये घालवून घ्यायच्या. सगळीकडून चारी बाजूने एकसारखं बेडशीट करायचं आहे. आणि आपल्या ज्या सेफ्टी पिन असतात त्यातल्या मोठी साईज आपण घ्यायची आहे आणि ती मोठी साईज घेऊन चारी कोपरे आहेत ते व्यवस्थित घडी मारून एकावरती एक घडी घ्यायची आहे. आम्ही ज्या पद्धतीने घेतली आहे त्या पद्धतीने घ्यायची आहे आणि चारी कोपऱ्याला त्या सेफ्टी पिना मोठ्या लावायच्या आहेत. बघा माझं बेडशीट कसं बसलेलं आहे व्यवस्थित, ते अजिबात हलत नाही. उशांचे कवर व्यवस्थित करून त्यांच्या जागेवर उशा ठेवलेल्या आहेत. माझ्या बेडचा एक ड्रावर आहे, तो नीट करायला टाकलेला आहे, तो काय आणलेलाच नाही. आणि इथं चिंतनने तेलकडूचे डाग आरशावर उठवलेले आहे, त्यासाठी एक छानशी ट्रिक तुम्हाला घेऊन आलेली आहे. आपण आरशावरती किंवा कशावरती तेलकडूचे डाग जर ते उठलेले असतील तर ते कापडाने पुसले तर लगेच निघत नाहीत, त्याला घासावं लागतं थोडंफार तरी. तर मी ते डाग घालवण्यासाठी इथं वाईपचा वापर केलेला आहे. माझ्या बाळाचे म्हणजे चिंतनचे वाईप्स होते, 2 वर्ष झालं आता आणलेले होते, ते तसेच होते. मग त्याचा काय उपयोग करायचा, तर असा मला छान उपयोग त्याचा झालेला आहे. अलगद हे नुसतं आरशावरती फिरवलं तरी डाग निघून गेले. पूर्ण आरसा मी क्लीन केला, एकदम चकाचक आरसा झालेला होता. एकदम कमी मेहनतीत आपला आरसा चकाचक झालेला आहे. हे तर मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत आहे. गावावरून अंडे आणलेली होती देशी, ते उकडत घातलेले आहेत. उकडत घालत असताना मी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे.
त्या मिठामुळं काय होतं, अंडी चांगली शिजतात. आणि अंडी उकडायला घातली आणि मी पोरींपाशी अभ्यास घ्यायला बसलेली. तेवढ्या वेळात मला माहीतच नाही खिडकीचा दरवाजा बंद होता. येऊन बघितलं तर पूर्ण खिडकीला घाम जमलेला होता काचेवरती. खिडकी बंद असल्यामुळे सगळी हवा कोंडलेली होती. त्याचा मला फायदाच झाला. खिडकीवरचे जे डाग पडलेले होते ते सैल झालेले होते. नुसतं पुसलं तरी निघले लगेच. पण भीती पण वाटते, कारण की गॅस चालू असताना आपण खिडकी बंद केली, चुकून गॅस जर बंद झाला आणि कोंडला गेला गॅस तर भीतीचा आहे. चिंतनला इथं मी अंड्याचं पांढरं वरचं कवर दिलं खायला, तर ते मोबाईलमध्ये बघून नकला करतंय आणि खातंय. ते खातंय त्याचा आनंद जास्त आहे मला. आमच्या इथं आता एकाला अंड्याचं कालवण आवडतं तर एकाला नाही आवडत, एकाला अंड्याची बुर्जी आवडते, एकाला अंड्याचं कालवण आवडतं, अशी तर आहे. त्याच्यामुळे एकीकडे मी अंड्याचं कालवण करत होते आणि दुसरीकडं अंड्याची बुर्जी करत होती. मी एक कांदा चिरून टाकला, चांगला भाजला तेलात कांदा आणि त्या कांद्यात वरून 4 अंडी फोडून चांगली परतून घेतली. ती परतून झाल्यानंतर वरून चटणी आणि मीठ टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं आणि एकाच साईडला ते गॅसवर ठेवलं चांगलं वाफलायला. ते वाफलंच तोपर्यंत मी इथं कांदा आणि थोडंसं खोबरं होतं त्याचा मसाला केलेला होता. कांदा आणि खोबऱ्याचा मसाला तेलात चांगला परतून घेतला आणि मीठ टाकलं, परतून घेतलं. त्याच्यात डील होते ते फोडून चांगले परतून घेतले आणि अंडी पण चांगली परतून घेतली आणि वरून पाणी टाकलं आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतर ते खायला घेतलं. आणि एकीकडे भुर्जी पण चांगली तयार झालेली होती, त्याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं होतं आणि ती सुद्धा व्यवस्थित हलवून खायला डिशीत काढून घेतली. मी पुढचा काही व्हिडिओ काढला नाही कारण लय उशीर झालता, एवढाच व्हिडिओ काढलेला आहे. तर मग मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला पण विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा आणि छानशी कमेंट करा. बाय.